नमस्कार मित्रांनो, दसरा सणाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्र हो, 12/3/2023 रोजी मुंबईमध्ये हेतू पुरस्कर मी फिर्यादी असताना माझी फिर्याद दर्ज करून न घेता त्यांच्यासोबत संगनमत करून खोटा FIR दर्ज करण्यात आला होता. पूर्ण खोटा, खोटी 354, खोटी ॲट्रॉसिटी, खोट्या साक्ष आणि सर्व खोटे स्टेटमेंट आणि खोटी चार्जशीट बनवून माझा बळी देण्यात आला होता मित्रांनो. 12/3/2023 रोजी 11/3ला मी फिर्यादी होतो रात्री, कारण की माझा मोबाईल डॅनीनं हिसकाटून घेतलेला होता. मला मारहाण केलेली होती, मला मारहाण केली, माझा मोबाईल हिसकाटून घेतलेला त्याच्याकडेच आहे. मित्रांनो, शीतल एकनाथ कदम ही घटनास्थळावरच नव्हती, तरी पण तिनं खोटी साक्ष भरली. तिनं माझे 100 उपकार विसरून, पोटापाण्याला लावलेले एहसान विसरून, खोटी साक्ष भरून त्यांच्यासोबत संगनमत करून 5 लाख रुपये बुडवून टाकण्यासाठी आणि सगळ्या वस्तू बुडवून टाकण्यासाठी तिनं त्यांच्यासोबत संगनमत करून खोटी साक्ष भरून खोट्या स्टेटमेंट देऊन माझा बळी दिला. मित्रांनो, मुंबईमध्ये खोटा नवरा दाखवलेला बरं का मी, पूर्ण खोटा नवरा मी दाखवलेला आहे शीतल एकनाथ कदमचा, ही नोंद घ्यावी. दत्ता वाळके नवरा, हनुमान मोरे नवरा, हनुमान मोरेचा तलाकच बाकी आहे. आणि दत्ता वाळके संग लग्न लावून देणारा निर्लज्ज, बेश्रम, बेलाजी, बेसंस्कारी डॅनी ॲलेंडे सुद्धा आहे, त्यांना लग्न लावून दिलं मित्रांनो. मित्र हो, मी अन्न हातात घेतो, अन्न कशाची पण शपथ खातो. आज दसरा आहे, असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय. मित्रांनो, राखी बांधा म्हणून मी माझ्या ऑफिसवर 3-3दा कॉल केले, मला राखी बांधा. विनिताताईला मी म्हणलं मला राखी बांधा शीतल एकनाथ कदमच्या समोर, परंतु मला राखी नाही बांधली. त्याच्यानंतर नवरात्रामध्ये माझ्या ऑफिसवर मुंबईला 2 दिवस त्यांचा माणूस विनिताताईनं फोन करून मला माझ्या ऑफिसला मुक्कामी ठेवला नवरात्र 2022मध्ये. मित्रांनो, त्याच्यानंतर माझ्या ऑफिसला येऊन मला म्हणे शीतलसाठी आणि माझ्यासाठी परभणीला एखादा पैशावाला बघा, तो आम्हाला पैसे देत राहील आणि आम्ही तो म्हणाल तसं करत राहू, आमच्यासाठी दोघीसाठी 2 पैशावाले परभणीमध्ये पकडा म्हणे, आम्हाला द्या. मी ते काम आगाऊ कामं मित्रांनो तसे करत नाही. त्याच्यानंतर खडवलीला स्वतः डॅनी म्हणला माझी बायको आहे म्हणून, माझी पत्नी विनिता बर्फे. विनिता बर्फे म्हणली माझा नवरा आहे डॅनी डिसूजा. मित्रांनो, मी माझी स्वतःची शपथ आणि म्हणताल त्याची शपथ खाऊन मी सगळं सत्य बोलत आहे मित्रांनो, पुरावेत माझ्याकडं. मित्रांनो, शीतल एकनाथ कदम मी पूर्ण खोटं बोलत आहे, त्यांच्यासमोर संगनमत केल्यामुळं शीतल एकनाथ कदम मी खरं बोलच न झाली. ती पूर्ण खोटे स्टेटमेंट, डॅनीचं खोटे स्टेटमेंट, सगळे खोटे स्टेटमेंट, खोटी चार्जशीट, खोटं सगळं काही FIR दर्ज करून हटकून माझा बळी देण्यात आला, पूर्ण खोटं करून. बहीण मारल्यानंतर खोटी 354, न काही म्हणता खोटी ॲट्रॉसिटी, सगळं प्लॅन करून, कट रचून, कट कारस्थान करून 12/3/2023 रोजी दुपारी खोटा FIR टाकण्यात आला आणि माझा हेतुपुरस्सर बळी देण्यात आला. बहीण मानलं नवरात्र 2022. त्याच्यानंतर मित्रांनो, नवरात्र दसरा, दसऱ्याहून आठवलं मित्रांनो, दसऱ्या सणाच्या वेळेस शीतल एकनाथ कदमनं sharma travelsचे माझे स्टिकर मुंबईला माझ्या ऑफिसचे तिथं चिटकवले होते सगळीकडं. आणि चिटकवल्यानंतर हिला मी म्हणलो होतो कुठं बी चिटकू नको sharma travelsचे स्टिकर. हिनं चिटकवले माझ्या माघारी. आले मला फोन तिथले उलवेचे, तुम्ही इथं स्टिकर चिटकवले असं तसं, तुम्ही ओनर बोलता का? आणि तू पैसे काढायसाठी पैसे काढायला पाहू लागले मित्रांनो. परंतु मी होतो जालन्याला, मी जालन्याला होतो, मंत्रीजीच्या तिथं बोलू लागलो, तेवढ्यात मला कॉल आले. ते कॉल आजही निघतात त्यावेळेसचे. मी त्या लोकांना म्हणलो माझ्या ऑफिसच्या स्टाफच्या मुलीनं चिटकवले असतील, चिटकवले तर काही मोठी गोष्ट नाही म्हणलं, तिला काढायला सांगतो आणि ते स्टिकर तिला म्हणलं काढून घे शीतल तू सरळ सरळ. बरं झालं म्हणलं जास्त नाही चिटकवले, माझ्या डोक्याला ताप. अखेरच्याला ते स्टिकर तिनं मग हळूहळू काढले, पैसे काढायला बघू लागले, पैसे मी काही दिले नाही. मित्रांनो, हे सगळं नोव्हेंबर ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात घडलेलं होतं. आणि नंतर मी ऑक्टोबरला ऑफिस माझं कुलूप लावून मी माझा गावी आलो आणि त्याला सगळं बंद करून तिला काढूनच दिलं ऑफिसमधून शीतल एकनाथ कदमला. मित्रांनो, चार्जशीट वाचावी, चार्जशीट सगळी लबाड चार्जशीट आहे, लबाड स्टेटमेंट आहे सगळे पूर्ण, लबाड FIR, लबाड स्टेटमेंट, लबाड खोट्या साक्ष सगळ्या आणि खोटं सगळं चार्जशीट बनवण्यात आली. आणि 12/03/2023 रोजी मला बळी देण्यात आला. मित्रांनो, पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो, न्हावाशेवाच्या आणि उलवेच्या सगळं सत्य बाहेर काढायचं. दत्ता वाळकेला बोलवा तिथं स्टेटमेंटला, दत्ता वाळकेला, हनुमान मोरेला बोलवा, लखन कदमला बोलवा आणि सगळं सत्य बाहेर काढून पूर्ण मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे. त्यांना सगळ्यांना स्टेटमेंटला खऱ्या सत्य बोलवा, देवावर हात ठेवायला लावा, स्वतःच्या लेकरावर हात ठेवायला लावा आणि सत्य बोला म्हणा. सगळी चार्जशीट तिथली खोटी आहे, म्हणून तर मी मला खोटी चार्जशीट, खोटा FIR, खोटी केस आहे ती सगळी न्हावाशेवामधली. उलवेला मला सगळं काही सत्य पाहिजे, त्यांना सगळ्याला तिथं बोलवावे पोलीस प्रशासनानं, सगळं काही सत्य बाहेर काढायचं. मी काढून दिलेलं आहे 95% सत्य, उर्वरित 5% सुद्धा मी काढून देतो. मला न्याय पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, सत्यमेव जयते. मी पुनश्च एकदा सांगू इच्छितो की सर्वांना तिथं दत्ता वाळके, लखन कदम, हनुमान मोरे, विजय भोर यांना सगळ्यांना तिथं बोलवा आणि त्यांचे स्टेटमेंट सत्य घेऊन, खरे घेऊन मला न्याय पाहिजे, एवढंच मी उलवेच्या पोलीस प्रशासनाला, IO साहेबांना सांगू इच्छितो. आणि न्हावाशेवाला सगळं लबाड केलेलं आहे त्यांनी. मी फिर्यादी असताना मला मागच्या रूममध्ये बसून त्यांची खोटी केस, खोटा FIR, खोट्या केसेस, खोट्या कलमा टाकून माझा बळी देण्यात आला होता 12/03/2023 रोजी. कृपया हे मुख्यमंत्री, गृहमंत्री, राष्ट्रपती, महासंचालक, सर्व पत्रकार बंधूंनो, सर्वांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुनश्च आपणास दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला प्रेस रिपोर्टर ओमप्रकाश शर्मा, परभणी.